नमस्कार मंडळी, आले आहेत बिग बॉस मराठीच्या घरातनं Opening Voting Trend. कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? तर मित्रांनो, या आठवड्यात 6 स्पर्धक हे घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत आणि या आठवड्यामध्ये ना खरंच मजा येणार आहे कोण जाणार हे पाहण्यासाठी. तर बघूया वोटिंग ट्रेंड काय म्हणतात. तर वोटिंग ट्रेंडनुसार बॉटमला आहे तो म्हणजे वैभव चव्हाण. मित्रांनो, वैभव चव्हाणचा असा बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात गेम नाही आहे. त्याला खूप संधी मिळतात. जसे संग्रामदादा पण सांगत होता नाही का, तुला हिरो बनण्याच्या खूप संधी येतात पण तू साईड हिरोचाच नेहमी रोल करतोस आणि हा साईड हिरो आहे ना कुठेतरी वैभव चव्हाणला नडताना दिसणार आहे. अजिबात त्याला वोटिंग होताना दिसत नाही, कारण बिग बॉसच्या घरामध्ये त्याचा गेमच नाही आहे. अजूनही तो त्या अरबाज पटेलच्या छत्रछायेखालीच खेळताना दिसतोय. तर या वोटिंग ट्रेंडमध्ये वैभव चव्हाण हा अगदी बॉटमला म्हणजे 6व्या क्रमांकावर आहे. नंबर 5ची गोष्ट करायची झाली तर इथे आहे निकी तंबोळी. मित्रांनो, निकी तंबोळीचा बिग बॉसच्या घरामध्ये गेम आहे, भरपूर सारा गेम आहे, खूप एंटरटेन ती लोकांना करते, परंतु बऱ्याचशा गोष्टी तिच्या निगेटिव्ह जातात. त्यामुळे सध्या निकीला असा जास्त बिग बॉसच्या घरामध्ये सपोर्ट नाही आहे. सध्या ती 5व्या क्रमांकावर आहे. नंबर 4ची गोष्ट करायची झाली तर इथे आहे वर्षाताई उसगावकर. मित्रांनो, वर्षाताईचा जास्त असा आत्ता सध्या बिग बॉसच्या घरामध्ये गेम नाही आहे, पण टीम बीचे सपोर्टर तिला मदत करताना दिसतात. यासोबतच डीपी दादाचे जे काही फॅन्स आहेत ना, कारण डीपी दादाला वर्षाताईने सेव्ह केलं होतं, त्यामुळे डीपी दादाचे फॅन्स सदा वर्षाताईला वोटिंग करताना दिसतात. तर वर्षाताई ह्या 4थ्या क्रमांकावर आहे. नंबर 3ची गोष्ट करायची झाली तर इथे आहे आर्या जाधव. मित्रांनो, आर्या जाधवचा गेम आहे ना हा तळ्यात मळ्यातला आहे. आर्या जाधवचा एक स्टँड अजिबात नसतो, कधी तिचं काय बिनसेल हे सांगता येत नाही. त्यामुळे लोकंसुद्धा तिला वोटिंग करताना थोडं विचार करतात की या आर्याला पुढे न्यायचं की बाहेर ठेवायचं. पण काय झालंय की वैभवला बाहेर काढायचं आहे, त्यामुळे आर्याला सध्या वोटिंग होताना दिसते. तर आर्या या वोटिंग ट्रेंडमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. नंबर 2ची गोष्ट करायची झाली तर इथे आहे अभिजित दादा सावंत. मित्रांनो, अभिजितला बऱ्यापैकी वोटिंग होताना दिसते. तो प्रत्येक वेळी नॉमिनेशनमध्ये येतो आणि लोक, प्रेक्षक, त्याचे फॅन्स त्याला सेव्ह करताना दिसतात. अभिजितचा एक वैयक्तिक गेम आहे दोन्ही ठिकाणी, म्हणजे दोन्ही काय म्हणू आपण, दोन्ही ग्रुपमध्ये तो अगदी व्यवस्थित बॅलन्स करून असतो आणि अभिजितला ना गेम चांगला कळतो, त्यामुळे अभिजितला बऱ्यापैकी लोकांचा सपोर्ट आहे आणि या Opening Voting Trendमध्ये अभिजित हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. नंबर 1 वरती आहे ती म्हणजे अंकिता वालावलकर. मित्रांनो, अंकिताचा पण गेम बिग बॉसच्या घरामध्ये आहे. आता काल जे काही नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली याच्यामध्ये बरेच लोक अंकिताला वाईट बोलतात की अंकिताने जान्हवी किल्लेकरला नॉमिनेट करायला पाहिजे. काही लोक अंकिताच्या समर्थनात पण आलेत की अंकिताने जान्हवीला नॉमिनेट न करता त्या जान्हवीवरती प्रेशर केलं की तू निकेला नॉमिनेट कर. ही गोष्टसुद्धा काही लोकांना पटलेली दिसते. तर एकंदरीत पाहता अंकिताचा गेम बिग बॉसच्या घरामध्ये आहे, त्यामुळे लोक तिला भरपूर सारे वोटिंग करताना दिसतात. या वोटिंग ट्रेंडमध्ये अंकिता नंबर 1ला आहे. नंबर 2ला आहे तो म्हणजे अभिजित सावंत, नंबर 3ला आहे ती म्हणजे आर्या जाधव, नंबर 4ला आहे वर्षाताई उसगावकर, नंबर 5ला आहे ती म्हणजे निकी तांबोळी आणि अगदी बॉटमला आहे तो म्हणजे वैभव चव्हाण. आता मित्रांनो, कोण जाईल या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? तर बघा, वैभव चव्हाणचा तर बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात गेम नाही आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याचा गेम आहे ना तो त्या अरबाज पटेल भोवतीच फिरतो. अजूनसुद्धा अरबाज पटेल भोवतीच त्याचा गेम फिरतो आणि खरंच त्याचा असताना वैयक्तिक गेमच राहिलेला नाही बिग बॉसच्या घरामध्ये. तर त्याच्यावरती या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्याची टांगती नक्कीच तलवार असणार आहे. यानंतर निकी तांबोळीचं सांगायचं झालं तर निकी तांबोळी खूप स्ट्रॉंग आहे, लगेच तिला बिग बॉसच्या घराबाहेर काढणार नाही. वर्षाताईला पण काढणार नाही असं सध्या तरी दिसते. मला असं वाटतं जरी आर्या जाधवला वोटिंग होत असली तरी आर्या जाधवला जाणून बुजून या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये आणलेलं आहे. याच्यावरती मी दुसरा व्हिडिओ नक्कीच बनवेन. पण मला असं वाटतं ना की वैभववरती या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाण्याची नक्कीच टांगती तलवार असणार आहे. थोड्याशा डेंजर झोनमध्ये असतील वर्षाताई आणि आर्या जाधव सुद्धा. काय वाटतं तुम्हाला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर, वैभव, आर्या की वर्षाताई? हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर तुम्ही कोणाला सपोर्ट करता या सहाही नॉमिनेट सदस्यांपैकी हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.